लढली.
सायमा सायमा बोलायला सायमा.
तर तुम्ही कशा उड्या मारील आता? वा बाबा, एक number. Guys, welcome back to my YouTube channel Shaurya Patil YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे गाईज. तर चला, आज जाणार तो आम्ही फार्म हाऊसला, म्हणजे आमची सुट्टी आहे त्याच्यामुळे. चला, आता फार्म हाऊस फिक्स झाले. आता जाऊ मोरब्याला. आता आमचं जायचं टायमिंग तर चार वाजता आहे. तर आता उठलो जस्ट, गुड मॉर्निंग. आणि जर आजचा ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. नाही बघा, इकडं पूर्व आहे, बंकू, मम्मी, किट्टू, वीरा. काहीतरी बोल. काही बोलत नव्हतं वाटत होतं. आणि आता जस्ट आम्ही गाणे ऐकतो. चला काही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
A few moments later.
चला, आता आम्ही चाललो फार्म हाऊसला. नाही तर जातात यांची भांडणं झाली नाही तर.
हा भांडखोर एक नंबरचा भांडकुद्या.
जय येतो जय.
गाईज बघा, निघली लरली. सो गाईज, चला आता आम्ही तिकडे गेल्यावर तुम्हाला भेटतो. तोपर्यंत ब्लॉग मध्ये कंटिन्यू. आलो जस्ट सूर्योदय फार्म हाऊस वर. नाही तर आमच्या गाड्या लागल्यात ना, बघू शकता इथं मावशी मा गाई दुसरी गाडी ना. गाईज, आता जस्ट बघू शकता मावशी सुकापूरची, आमची मम्मी आणि मामी. चला गाईज, एकदम फायनली गाईज, आता आम्ही आलो सूर्योदय फार्म हाऊस वर आणि एकदम छान पाऊस आहे, एकदम खूप मोठा वाटतो, मस्तच आहे. बघू शकता इथं गार्डन आहे आणि इथं आंब्याचा बाग आहे. आंबा असला तर आंबा तोडून नेऊ घरी नेणार. सो गाईज, बघू शकता एकदम छान राईड पण आहे तिथं आणि इकडे पार्किंग साठी जागा पण आहे. आमच्या तीन गाडी उतरल्या नाही या, बघू शकता ए वन जोडी.
लाईक करा, शेअर करा. नाही काय.
हा, काही नाही. आणि बघू शकता इथे एकदम छान वाटतं. कसं वाटलं फार्म हाऊस?
लय भारी.
एक नंबर.
सेजल फार्म हाऊस पण आहे.
आणि इथं बंकू, स्नेहादी, प्रेमदा काहीतरी बोल. नाही, ही एक सेकंड ए वन जोडी. नाही, आमची पार्किंगची मावशी काय बोलता आधी तिथं मोठी मावशी आहे, अं, चित्रा मावशी आणि
हाय गाईज.
हा, चला. आणि हो, आता एंट्री कुठे बघायला लागेल. चला गाईस, ब्लॉग मध्ये कंटिन्यू आणि एकदम डोंगर भिंगर दिसतात, बघू शकता तुम्ही.
हे बघ, असं एखादं घ्यायला आलं ना.
सो गाईस, चला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
काही टाइम पण झाला ना, नाही तर बघू शकता. आणि हे पण आणि एकदम छान व्ह्यू, काय व्ह्यू सांगू गाईज तुम्हाला, एक नंबर. मी चला बघू शकता. चला फार्म हाऊस कसं तुम्हाला दाखवतो, एकदम छान म्हणजे एकदम वा भारी व्ह्यू आहे, तुम्हाला काय सांगू, एक नंबर बघू शकता. आणि इथनं जस्ट डोंगर व्ह्यू आणि मोकाट, या दोघी मोकाट आहेत, एक मोकाट कुठे? हा या मोकाट दोघी.
आम्ही मोकाट ना, आम्ही आल्या.
हा मस्त फार्म हाऊस बघू शकता, एकदम छान फुल पण आहे. प्रेमदा कसा वाटला? हा ना जरा जास्त जरा जवळ ना जाईत पडलो हिरलो तुला त्याच्या कपडे बरं. चला गाईज ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. चला आता आमची सगळी गँग आलेली आहे पवायला ना, बघू शकता इथं मम्मी, पूर्वा, पारग्यांची मावशी, मामी, इथं बंकू, इथं चित्रा मावशी, सगळी गँग आहे आमची. थांब आमचा बॅक क्लिपर बघू शकता तुम्ही कशा उड्या मारीला. वा बाबा एक नंबर. निवर आता एक मार उरी चल. काय चला आता मस्त पैकी आता उड्या मारतो दोन तीन, बघू शकता एकदम बेकार मागाशी तर लागला असता.
सायमा सायमा कोण आहे सायमा?
A few moments later.
हे काय गाईस बघू शकता, आणि कुणी आरती केले गाईज काय बघा, पिसाळली रे पिसाळले.
एवढी कोणी सांग, कोणी सांग.
देखो जादूगर आ गया रे. गाईज, इकडे बघा की कचरा करून टाकला. माकूड दौला दोनदा माहिती सब वाटोला कर दिया. सो गाईज, चला आता पक्का पावलं. आता वाजलं जस्ट दहा अकरा वाजला आले. आता त्याला मस्त की जेवून घेतो चिकन मटन. इथं स्नेहा दिदी जेवतं ना. आमची गँग सगळी मग दाखवतो बा. खूप खूप पावलं दम लागायला लागला आता, तरी पण काही दमत ना कोण. ही बघू शकता गँग. काही जस्ट आलेलो चाला नाही तर बघू शकता रात्रीची एंट्री एकदम छान वाटतं. मी दाखवतोय. मी तर खूप आंबे बिंब आहेत, जाताना आम्ही घेऊन तर जाऊ. काय व्ह्यू एक नंबर. नाही तर पार्किंग एकदम छान फार्म हाऊस आहे मोरबे. लोकेशन डिस्क्रिप्शन मध्ये गाईज, नक्की जाऊन बघा. चला एक थोडा लाव ना बघू, सरपंच जाऊ आपण आता. गाईज, पाराची भीती आहे कारण की पाय ओले आहेत का. आम्ही असं चाललेलो. मोठ्या राईड पाहिजे होत्या पण नाही तर काय करायचा. मस्त झाडं पण आहे, तुम्ही दाखवतो. आणि इथं बघू शकते डान्स करतात. आणि इथं आमची गेम प्ले चालू आहे. आणि इथं गाईज लोला आले इथं आणि किती दिदी यायचं. सेजल पकड. हा सोरली रंगरी
शौर्य.
येरी भूत, ही येरी भूतीची मैत्रीण आणि आमची दीदी म्हणजे चालतं. आणि आमचा आयुषदा, आयुषदा आयुषदा इथे आमचं बघा. गाईज येरी आल्या ना दोघी. आणि रात्रीचा व्ह्यू बघा. हटवलो गाईज. हे जेवतो गाईज, बघा मास्टर बघा.
Nepal style yoga.
काय खायचे जरा बस. Chicken mutton rice.
One day later.
So guys, चला आता मी सकाळ सकाळी उठले आणि आता बघू शकता किती वाजले, पाच वाजायला आले. आणि आम्ही आज रात्री झोपलोच ना, कारण की एक स्टोरी झाली रात्री पण. आणि इथं गेले गेले आणि इथे इथं आई प्रेम दादा आहे, राज दादा, आयुष दादा बाहेर नाचतोय. आणि बघू शकता तुम्हाला आमची गँग दाखवतो. कोण झोपत नाही. आणि हा स्विमिंग पूल, कारण की आणि बघा danger answer.
A few moments later.
चला गुड मॉर्निंग. आणि आता आम्ही चाललो घरी, कारण की सकाळचे मला ब्लॉग तर काय टाइम भेटला नाही, कारण की चार्जिंग ते एकदम लो झालेला, त्याच्यामुळे जरा थोडा पोहलो स्विमिंग पूलमध्ये आणि त्याच्यानंतर निघलो. सो गाईज चला सगळी फॅमिली निघली आमची.
गाई इथं लय आंब आहे, फणस बिनस आहेत बघू शकता. आणि डोंगरचं इथं एकदम भारी. चला आता मी निघलो सूर्योदय फार्म हाऊसच्या डायरेक्ट घरी. आता जाऊ कुठे तरी मधीन थांबायचं वाटतं, काय माहित नाही यांची काय प्लॅनिंग आहे. तर बघू पुढे काय होतं. आणि जास्त मोठा नसेल झाला मला ब्लॉग, कारण की स्विमिंग पूलमध्ये जास्त दाखवते आणि थोडा पाणी खेळणार होता, म्हणजे जास्त नव्हता पण थोडा असा या होता, म्हणून त्याच्यामुळे मोबाईल जास्त काय पाण्याच्या इथे नेला नाही. सो गाईज चला चाललो घरी. गाईज चला आता जस्ट वाजले बारा, या बारा नाही सॉरी अकरा वाजले. आता जस्ट आम्ही पोचलो घरी ना. आता इतकी झोप आहे, कारण की अख्खा काल आम्ही रात्र जागलोच, कारण की असं थोडा काहीतरी फील झाला आम्हाला. आणि एकदम म्हणजे एकदम कोण नाही म्हणजे कोण नाही झोपलं, सगळी लाईट बीट चालूच करून मी तर जयदादा वेदा आम्ही चार वाजताच पोहायला निघलेलो. खूप मजा आली. चला बघू पुढे काय होतं आजच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. काय चला आता जस्ट आलो मी फार्म हाऊसहून घरी आणि थोडा फ्रेश झालो. आणि जस्ट आता सकाळचे बारा वाजलेत, कारण की आम्हाला थोडं घरी यायला पण लेट झाला, तरी अर्धा तास लागले यायला मोरबेवरून. आणि चला फुल मजा मस्ती केली. आणि सो गाईज चला आजचा जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गाईज तुम्ही सबस्क्राईब करत ना, नक्कीच सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि तुमच्या भावाला पुढे न्या. सो गाईज चला बाय.